टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज बस लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली रंगात. सडा रांगोळी पूजेचा थाट, सडा रांगोळी तिच्या पूजेचा ग थाट, सडा रांगोळी पूजेचा थाट. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. केना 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 गडा शेवंती फुल, केना गाडी शेवंती कशी समय समईची ज्योत जशी. आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज आज बस आज बसली लक्ष्मी मकरात, आज बसली लक्ष्मी मकरात. हिरवा शालू सोबत अंगात, हिरवा शालू सोबत अंगात, कशी कशी भांगात भरलाय. हिरवा शालू सोबत अंगात, कसा भांगात गुलाल, कसा गुलाल भांगात भरलाय. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. लक्ष्मी बसली मकरात, लक्ष्मी बसली मकरात. तिला ग बाई, तिला ग नैवेद्य केला या पुरण पोळीचा, नैवेद्य केला या पुरण पोळीचा. तिला तिला ग बाई वाढूया चांदीच्या ताटात, तिला ग बाई वाढूया चांदीच्या ताटात. तिला ग वाढूया बाई चांदीच्या ताटात. आ करूया आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा, गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. आरती कराया आरती कराया जमला ग मेळा, आरती कराया जमला ग मेळा.
हळदी कुंकवाची मला बाई झाली ग घाई. हळदी कुंकवाची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. गौराई आली घरा आणि परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती करायची मला बाई झाली ग घाई. आरती करायची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. गौराई आली घरा आणि परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा आणि परिवार झाला ग गोळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती कराया जमला ग मेळा. फुलबाई शे- शेवंती फुलाची काय दुर्वा शेवंतीची मला बाई झाली ग गाई. दुर्वा शेवंतीची न मला बाई झाली ग गाई. आरती कराया जम आरती. गौराई आली घरा आणि परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती कराया जमला ग मेळा. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग गाई. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग गाई. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग गाई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. गौराई आली घरा, परिवार झाला गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती कराया जमला ग मेळा. आरती कराया जमला ग मेळा.